हॅलो, नमस्कार. तर आज आहे 13 सप्टेंबर आणि आज आहे माझा बड्डे. तर बड्डेसाठी स्पेशल असं काहीतरी ब्लॉग काढूया म्हटलं होतं, पण माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड माझी मुलगी आहे. तर आपल्याला आता बड्डेसाठी असं इतकं काही एक्साइटमेंट राहिलेली नाही आहे, कारण मोठे झालो आहे त्यामुळे काही एक्साइटमेंट नाही आहे. पण तिला खूप चाललं आहे. तिने काल मला इतकं छानसं ग्रीटिंग दिलं आहे बनवून. मला तिने क्राफ्ट पेपर मागितला होता तेव्हा मला कळलं होतं की ग्रीटिंग मिळणार आहे, पण तिने छानशी तिच्या तिच्या हाताने लिहून आणि तिचे वर्डिंग जे आहे ते खूप सुंदर आहे. मी तुम्हाला दाखवते 2 मिनिट. आजचा अजून दिवस स्टार्ट झाला आहे, अजून 10 वाजले सकाळचे. आता आमचं सगळं आवरलं आहे, काम आवरलं आहे, आता मी छान स्वयंपाकाला लागते. तर आजच्या माझ्या स्वतःच्या स्वयंपाकासाठी मी स्वतःला स्पेशल फील करवण्यासाठी आज मी माझ्या आवडीची भाजी बनवणार आहे. साधी वांग्या बटाट्याची भाजी जी मला आवडते, कूट टाकून कोरडी केलेली तशी वांग्या बटाट्याची भाजी वाफेवर बनवलेली, ती माझ्यासाठी मी स्वतःसाठी बनवणार आहे. आणि खीर बनवणार आहे, शेवयांची खीर जी मला आवडते ती. ठीक आहे, स्वतःच स्वतःसाठी स्पेशल काहीतरी करूया. माझी मुलगी तर खूप एक्सायटेड आहे. तिचं छानसं ग्रीटिंग कार्ड मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तिला सांगायला लावणार आहे. तिचं खूप चाललं आहे की आई खूप छान ब्लॉग काढूया, खूप आपण असं करूया. रात्री बघूया बाहेर जेवायला जाणं होतं आहे की नाही होतं आहे. बनवूया काहीतरी, स्वतःचा दिवस स्वतः स्पेशल बनवूया. हॅपी राहण्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याची काहीच गरज नाही. धन्वी, दाखव बेटा तुझं कार्ड. तर माझ्यासाठी धन्वीने हे छानसं असं दाखवलंय. तिच्याकडे एक सिक्रेट गार्डनमधून एक गेम होता तिचा, त्याच्यामध्ये तिने मला पॅक करून दिलंय, तसं तिने गिफ्ट रॅप करून दिलंय असं. पुढे सर बेटा, तू दिसत नाही व्हिडिओ अशी माझ्याजवळ. अजून वरती करते थोडंसं, आपल्याला आहे ना थोडंसं हे करावंच लागणार आहे नवीनवाला. तर हे असं रॅप करून दिलेले आहे आणि याच्यामध्ये आहे माझं ग्रीटिंग कार्ड. आज सकाळी झोपेतनं उठल्या उठल्या धन्वी पहिल्यांदा मला हग करून बोलली, आई हॅपी बर्थडे. हे बघा, हे छानसं असं कार्ड आहे धन्वीने बनवलेलं, हॅपी बर्थडे आई.
अशामध्ये पण आहे काहीतरी.
आणि याच्यामध्ये असे बलून्स काढले आणि तिने इतकं छानसं लिहिलं आहे, आई is friend, I is teacher, I is protector, I is my universe, I love you I, happy birthday I from Dhanvi. इतकं छान आणि इतकं क्यूट लिहिलंय. Thank you so much माझे बाबू.
आणि हे इथे पण काढलं होतं ते थोडीशी ड्रॉइंग.
हां हां, सॉरी सॉरी, इथे ड्रॉइंग पण तिने छानशी काढली आहे. ही आहे मम्मा आणि ही आहे धन्वी.
आपण त्यांना ना बॅकग्राऊंडने दाखवूया.
बॅकग्राऊंड म्हणजे काय असतं?
हे असं बनवलं आहे धन्वीने, हॅपी बर्थडे आई. आणि ते छानसे बलून्स वगैरे असे दाखवलेत आणि इथं लिहिले, "I is a friend, I is teacher, I is protector, I is my universe. I love you I. Happy birthday I."
आणि छोटीशी ड्रॉइंग पण ही.
हां, आणि ही छोटीशी ड्रॉइंग काढली. याच्यामध्ये मी मला सन करून टाकलं आहे आणि <laughs> मला शॉक लागल्यासारखे केस दाखवले छान. <laughs> आणि ही धन्वी आहे, <laughs> सांगते पण आणि मला की आई, मी तुला सन करून टाकलंय, तुझ्या फेसच्या आजूबाजूला मी असं सनसारखं बनवलंय म्हणून.
चालू कर ना. हाय गाईस, मी आज दाखवणार आहे की हुला हुप कसं असतं. पहिले आपण करणार बेस्ट हुला हुप. जर तुम्ही न्यू असेल ती असं पाय.
धन्वीने आता नवीनच ते हुला हुप मी गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी जे काढलं होतं, तर आता धन्वी आता ती मोठी झाली, आता तिला समजतंय की कसं खेळायचं कसं नाही. तर तिने आता छानसं यूट्यूबवरनं बघून शिकायला सुरुवात केली आहे. आता नेकवाला शिकली आहे थोडंसं, नेकवाला अजून 2च दिवस झाले, हातावाला पण शिकली आहे. व्हेरी गुड बेटा. आता छान शिकून झालं ना की मग आपण सगळ्यांना दाखवूया.
And lungs send a signal to your brain, which responds basically hitting points on your body.
मी माझ्या आवडीचं छानसं जेवण बनवलेलं आहे. माझ्या आवडीचं छानसं जेवण बनवलेलं आहे आणि आता मी जेवणार आहे. धन्वी पण बसली आहे जेवायला. बैस बेटा. हाय, मला मिळालं आहे बड्डेचं गिफ्ट माझ्या मिस्टरांकडनं. त्यांनी मागवलं आहे. तर चला आपण याला अनबॉक्सिंग करूया. याला मी पहिले कट केलेला आहे, आता अनबॉक्सिंग करून दाखवते. तर ग्रीन कलरचा ड्रेस माझ्याकडे नव्हता, हे त्यांना माहिती होतं, म्हणून त्यांनी छान माझ्यासाठी छान पॅरेट ग्रीन कलरचा ड्रेस मागवलेला आहे. अरे, हे तर काहीतरी वेगळंच दिसतंय. आणि सगळ्यात मोठा पोपट झालेला आहे, हे तुम्ही बघू शकता. बॅकग्राऊंडने ड्रेसचा कलर कसा आहे आणि फ्रंटने ड्रेसचा कलर कसा आहे आणि स्लीव्स पण बघू शकता. इतका मोठा पोपट बर्थडेच्या दिवशी कोणाचाच झालेला नसेल. मिंत्रावरनं अशी अपेक्षा नाही. व्हिडिओ बघितल्यानंतर मला कळलं की त्याच्यामध्ये कलर सेम दिसतोय, पण हा मी बाहेर उजेडात येऊन दाखवते. हे फ्रंटचं आणि बॅकचं कलरचे दोन डिफरंट शेड्स आहेत. दोन डिफरंट शेडमध्ये फ्रंट आणि बॅक साईड त्यांनी स्टिच करून पाठवलेली आहे. आणि मिंत्राकडनं अशी अपेक्षा खरंच नाही आहे. मीशोवरनं झालं असतं तर एक वेळेस समजू शकलो असतो.
9 वाजून 10 मिनटं झालेले आहेत.
पण
आम्ही यांची
वाट बघतोय, आम्हाला जायचं आहे बाहेर जेवायला. तर त्यांनी कुठलं रेस्टॉरंट ठरवलं हे माहीत नाही. आणि हो, तुमचा स्पेशल डे असेल आणि तुमच्या तोंडावर पिंपल्स येणार नाही Then that's not your special day. असं होणारच नाही. जर तुमच्या स्पेशल डेच्या दिवशी जर काही फंक्शन असेल, तुमचा बर्थडे असेल आणि काहीही असेल आणि तुमच्या तोंडावरती पिंपल्स येणार नाही असं तर होणार नाही. So here it is, lots of pimple. Dhanvi छानशी तयार झाली आणि धन्वीचे केस पुन्हा खराब केलेत बघा.
ते खराब नाही केले.
Happy birthday, dear Vishakha. Happy birthday to you.
थांब, मी काढून देते.
खायचं खायचं, मला नट्स नको.
मग काय उपयोग आहे? To me, happy birthday to me, happy birthday dear to me.
Nuts नाही आहे त्याच्यात.
पिस्ता आहे तो, पिस्ता. आगर आगर ना, अगं अशी काय करते?
कबड्डी खेळते.
इथे केक कट करून झाल्यानंतर त्यांनी दोघांनी मला इथेच बसून ठेवलं होतं. आई तू इथेच बस, थांब, आम्ही तुझ्यासाठी काहीतरी सरप्राईज आणतोय. मग मी माझ्या माझ्या बड्डेचा केक खात होती आणि मग त्यानंतर त्यांनी मला गिफ्ट आणून दिलं एक छानसं गार्गी बाय PNG याच्यामधून एक नेकलेस सेट मिळाला आहे मला.
अरे बापरे, काय हे? Wow, thank you.
You welcome. आणि अजून एक गिफ्ट आहे याच्यामध्ये.
हो, काय?
बट
या धन्वीने मला बर्थडे कार्ड दिलाय, पुन्हा एकदा टाकलंय. Thank you बेटा, thank you तुम्हाला पण.
मी केक टाकलेला आहे. तुम्हाला पण जर केक खायचा असेल तर एक बाई का.
दुपारी कुर्तीचा जो पोपट झाला होता त्या पोपटमुळे ते आम्हाला रिटर्न करणं भागच होतं आणि या दोन्ही कुर्तीज मग मी रिटर्न करून टाकल्या आणि त्यासाठी वेळेवरती गिफ्ट त्यांनी विचार करून काहीतरी आणलंय. मी तेच म्हटलं, मागच्या वर्षी मला एवढं छानसं बँगल दिल्या होत्या. हे बँगल मला मागच्या वर्षी मागच्या बर्थडे गिफ्टला भेटलंय. एक वर्षी हे मंगळसूत्र भेटलंय, एक वर्षी फोन भेटलाय, तर मग ह्या वर्षी काहीतरी छानसं भेटलेलंच आहे.
आणि बर्थडे आणि बर्थडे कार्ड पण.
बर्थडेच्या दिवशी. हो, बर्थडे कार्ड. छान आवडलंय मला. तर आता खूप वेळ झालेला आहे, जेवायला जायचंय बाहेर. तर लवकरात लवकर जाऊन बाहेर जेवण करून यायचंय, कारण बाहेर ढग आवाज करताय, कदाचित पाऊस येऊ शकतो. तर लवकरात लवकर जेवण करून यावं लागेल.
मला तर नाही वाटत त्यांच्याकडे आहे.
मी आलो आहे आता रेस्टॉरंटला. टॉप व्ह्यू आहे जळगावचा.
यांच्याकडे तर नाही.
इकडे बघ.
त्यांची आहे ना.
मोठ्या हॉटेल्सचं कसं आहे की मसाला पापड मागवल्यावर तो स्वतःच करून घ्यायचा आहे. मग मी घरीच स्वयंपाक नसता केला का?
इथं बरं नाहीये. खायचं असेल तर तुम्ही पण खा. आ, एवढं गरम तर खाते.
हो.
Happy birthday.
Terrace रेस्टॉरंटला आम्ही जेवायला बसलो होतो. रात्रीचे 10:30 वाजले होते आणि पाऊसही पडत होता, त्यामुळे थोडंसं कॅमेऱ्याची क्वालिटी त्यामुळे व्हिडिओ थोडासा ब्लर आलेला आहे. So sorry for that. तर असा सेलिब्रेट केला आम्ही माझा वाढदिवस साधा सिंपल पद्धतीने. छानसं गिफ्टही मिळालं आहे आणि खूप.